जय जय रघुवीर समर्थ. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी पुशिरी कांबि वाजे. पुरी वाईली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थांचा मनोबोध. भक्तांचं रक्षण करणारा परमेश्वर, भक्तांचं खरं अधिष्ठान असणारा परमेश्वर, पण त्या परमेश्वराबद्दलची अंतःकरणामध्ये एक दृढ श्रद्धा असावी लागते. आणि हा आत्मविश्वास, ही दृढ श्रद्धा हीच खरं तर देव आणि भक्ताचं खरं नातं दाखवत असते. समर्थांनी अनेक प्रकारच्या उदाहरणावरून अनेक प्रकारच्या विषयांची त्याला जोड देऊन एक भगवंत कसा भक्ताचा पाठीराखा असतो आणि हे वेगवेगळ्या माध्यमातून समर्थांनी आपल्यासमोर सांगितलं की खरं तर देवांना स्वतःच्या रक्षणासाठी काही शस्त्राची आवश्यकता होती का? आपण जर पाहिलं तर देवीच्या हातामध्ये शस्त्र आहे, शंकराच्या हातामध्ये त्रिशूल आहे, रामाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, दत्ताच्या हातामध्ये त्रिशूल आहे, मारुतीच्या हातामध्ये गदा आहे. ह्या सगळ्या देवदेवतांच्या हातामध्ये असणारी शस्त्र, याच्या मागचं शास्त्र काय असावं, याच्या मागची संकल्पना काय असावी? तर भक्ताच्या अंतःकरणामध्ये, भक्ताच्या मनामध्ये आपला पाठीराखा आणि आपला सांभाळ करणारा खरा आधार जर कुठला असेल तर भगवंत हाच आपला आधार आहे. आणि याची त्याला आतमध्ये कुठेतरी प्रत्यक्ष त्याला तशी जाणीव व्हावी याच्यासाठी ही भगवंतानी शस्त्र धारण केली. भगवंताला स्वतःसाठी काही शस्त्राची आवश्यकता नव्हती. तर अनेक प्रकारची शास्त्र जरी शोधली तरी त्या शास्त्रामध्ये सुद्धा हेच सांगितलं की भगवंतांनी भक्ताच्या रक्षणासाठी हे सगळं जे काही शस्त्राचं माध्यम आहे हे फक्त भक्त रक्षणासाठी केलेलं आहे. मग पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, राघवाच्या पायामध्ये असणारी जी तोडर आहे, जे त्या तोडराचं ब्रीद काय आहे, ते तोडर कशासाठी आहेत, त्या तोडराच्या पाठीमागची संकल्पना काय आहे? तर राघवाच्या पायामध्ये असणारी जी तोडर आहेत ती तोडरं राम किंवा भगवंत जेव्हा प्रत्यक्ष असे चालतात तेव्हा त्या तोडरांचा एक आवाज येतो आणि भक्ताच्या अंतःकरणामध्ये अशी श्रद्धा असते, असा आत्मविश्वास असतो की हीच तोडरं माझं रक्षण करणारी आहेत. म्हणून पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे. आणि हे ब्रीद भगवंतांनी अनेक प्रकारांनी आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. आपला खरा आधार काय आहे हे आपल्याला माहिती असतं, पण आपल्यावरती बेतलेल्या प्रसंगावरून आपल्याला असं वाटतं की भगवंतांनी आम्हाला या प्रसंगामध्ये आधार दिला नाही, भगवंताचा आम्हाला आधार आहे असं मी कशावरून समजावं? तर देव खरा आधार जगिया देव खरा आधार असं जे म्हटलेलं आहे ते फार सुंदर सांगितलंय. देव खरा आधार जगिया, देव खरा आधार. प्रत्येक जण आपल्या सुखाच्या मागे लागलाय, पण प्रत्येकाला सुखाच्या बरोबरही भगवंताच्या प्रत्यक्ष सौख्यानं त्याला आनंदानं राहायचं आहे, आनंदाचा उपभोग घ्यायचा आहे. मग असं असताना तो आधार आहे हे मी कशावरून समजायचं? तर आजपर्यंतचा जर सगळा इतिहास पाहिला, सगळी रामायणं बघितली, सगळं महाभारत पाहिलं, तर पांडवांच्या पाठीमागे भगवंत उभे राहिले. समर्थांचं चरित्र घ्या किंवा वेगवेगळ्या कोणत्याही संतांचं चरित्र घ्या, संतांच्या पाठीमागे भगवंत आणि भगवंताच्या बरोबर संतांचे आशीर्वाद या दोन्हींच्या बळावरतीच भक्तांचा रथ चाललेला आहे, त्यावरतीच भक्ताचं खरं चालणं चाललेलं आहे. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर आपल्यावरतीच ही दुःख आहेत, आपल्यावरतीच ही संकट आहेत असं नाही. तर असं म्हटलंय, सदैव लाभे सुख कोणाला, रघुनंदन ही जायवनाला, तुझेच संचित तुला भोगणे, ते ना कधी टळणार, देव खरा आधार. असा हा भगवंत आपला खरा आधार आहे. यासाठी समर्थ असं म्हणाले की अयोध्यापुरीमध्ये किती उदाहरणं दिली आहेत सुंदर सुंदर. अयोध्या हे स्वरूप संप्रदायाचं खरं अधिष्ठान असणारं एक पवित्र पीठ आहे. आणि त्या आधाराचं वर्णन करत असताना समर्थ म्हणाले की या अयोध्यापुरीवरून कित्येक भक्तांना रामानं त्या काळी विमानामध्ये बसवून त्यांनी पुरी वाहिली सर्व जेणे विमानी. अयोध्यापुरीवरून त्यांना पूर्ण वैकुंठामध्ये, पूर्ण सगळ्या त्रिभुवनामध्ये घेऊन जाण्याचं जे कार्य आहे ते भगवंतांनी म्हणजे प्रत्यक्ष रामरायांनी केलं. आणि असा भक्त, असा परमेश्वर जेव्हा भक्तांच्या रक्षणासाठी आपल्यामध्ये अशी तोडर धारण करतो, आपल्या हातामध्ये अशी एक शस्त्र धारण करतो, रामाच्या हातामध्ये असणारा धनुष्यबाण, या धनुष्यबाणामध्ये असणारी जी कांबी आहे ती कांबीचं सुद्धा समर्थांनी वर्णन केलं. ती कांबी तो धनुष्यबाण सोडल्यानंतर ती सुद्धा भक्तांच्या वरती धावून येणाऱ्या अशा दुष्टांच्या वरती एक आक्रमण करते किंवा त्याला जाऊन ती धडकते, त्याच्या कपाळावरती ती धडकते जाऊन.
म्हणजे इतकी बारीक सारीक अशा प्रकारची उदाहरणं समर्थांनी भक्ताच्या अंतःकरणामध्ये परमेश्वराबद्दल एक आत्मविश्वास जागा व्हावा, भक्ताच्या अंतःकरणामध्ये असं नेहमी वाटावं, सातत्यानं वाटावं, केव्हा तरी वाटून चालणार नाही, तर ते सातत्यानं असं वाटावं की माझं रक्षण करता, मला सांभाळणारा आणि माझा खरा पाठीराखा भगवंत आहे. म्हणून समर्थांनी या श्लोकामध्ये असं म्हटलं, पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी पुश्री कांबिवाजे. भक्तांच्या रक्षणासाठी त्यांनी ते धनुष्यबाण धारण केलं. आणि पुरी वाईली सर्व जेणे विमानी. आता याचा अर्थ काय असेल? विमानानं त्यावेळी भक्तांना घेऊन गेले याचा अर्थ काय? विमानानं नेलं याचा अर्थ असा की भक्तांना सुद्धा त्यांच्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या मनोकामना पूर्ण करून भगवंतानी म्हणजे प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी या वैकुंठामध्ये असणारा आनंद, या स्वर्गसुखाचा आनंद जो आहे हा भक्तांना स्वतः रामचंद्रांनी तो आनंद दिलेला आहे. आणि विमानी याचा अर्थ, विमान म्हणजे असं अलगद नेलं, विमान म्हणजे असं प्रत्यक्ष विमान असेल असं नाही, किंवा प्रत्यक्ष विमानच असा त्याचा अर्थ तिथे घेऊन चालणार नाही, तर विमानामध्ये जसं अलगद घेऊन नेलं जातं किंवा विमानाचा जो आनंद मिळतो याचा अर्थ असा की आपल्याला आनंदामध्ये त्यांनी त्या वैकुंठाची यात्रा करून दिली. आनंदानं आपल्याला स्वर्गसुखाचा उपभोग घेण्याची संधी भगवंतांनी आपल्यामध्ये निर्माण केली. म्हणून समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये या चिंतनाच्या माध्यमातून देव हा भक्तांचा पाठीराखा आहे, पण भक्तांनी श्रद्धेनी, विश्वासानं, आत्मविश्वासानं हा भगवंताला आपलंसं करावं यासाठी या श्लोकाचं चिंतन समर्थांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे.